नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणी, आज तुम्हाला दाखवणार दुधीपासून. तर दुधी मी तांदळामध्ये किसून घालणार आहे आणि त्याचं काय बनते पहा. दुधी आणि तांदूळ यापासून रेसिपी बनणार आहे, तर नक्कीच पहा काय बनणार आहे दुधी आणि तांदळाचं. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. खूप दुधी खायला कसं कंटाळतात सर्वच म-, मुलं किंवा मोठी पण म्हणतात दुधी म्हटलं का नको, पण अशा पद्धतीने जर बनवलं तुम्ही दुधी तर खरंच किलो किलो दुधी घेऊन येसान, पिशवी भरून भरून दुधी मार्केटमध्ये घेऊन येसान आणि दोन दिवसाला बनवणार तुम्ही. तर इथे पहा, ही किसणी घ्यायची आणि हा दुधी याच्यावर किसणार आहे. आता एवढा की दुधी घेतला मी, अजून तुम्हाला किती घ्यायचा ते घेऊ शकता. मी आता तुम्हाला दाखवते किती घेणार आहे ते दुधी. असा किसायचा दुधी, मोठी, अ, होलची जाळी लावायची, मोठे असतं ना ते घ्यायचं आणि आपण बटाट्याचा किस वगैरे करतो ना त्या पद्धत ते घ्यायचं आणि त्याने किसायचा हा दुधी. छान असा दुधी कवळा कवळा होता माझ्याकडं, मस्त एकदम, त्याच्यातलं आतमध्ये बी नाही काय नाही, अगदी मस्त दुधी. त्या दुधीपासून मी रेसिपी बनवते पहा आता. तर हे तर मी किसलेलं आहे, तर हे आता मी थोडंच करणार आहे म्हणून एवढा बाद झाला आपल्याला. ही रेसिपी अगदी, अ, नाश्ता म्हणा किंवा पोटभर जेवण म्हटलं तरी चालेल अशा पद्धतीचं करणार आहे. पण खरंच हे दुधी मुलांना माहीत पण पडणार नाही किंवा मोठ्यांना माहीत, कोणालाच माहीत पडणार नाही दुधी आहे याच्यात म्हणून, दुधीचं बनवले म्हणून. अगदी या पद्धतीने दाखवणार आहे. तर आता मी सर्व किसलेला किस आहे ना एका भांड्यात ओत घेते, भरून बाजूला ठेवते आणि भा-, भांड्यात घेतल्यावर ह्याला ना लगेच काळा पडतो म्हणून ह्याच्यावर लगेच लिंबू पिळायचं. तर पहिला तर दुधी धुवून घेतला होता आपण, आता मी लिंबू पिळून ठेवून देणार आहे बाजूला. म्हणजे त्याच्या रेसिपीला पण लिंबाचा स्वाद भेटणार आणि आपला दुधी पण काळा पडणार नाही, म्हणून जरासं लिंबू पिळायचं. तुमच्याकडे असलं तर पिळा, नसलं तर हा दुधी पाण्यात ठेवला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. पाण्यात टाकला ना तर नाही पडायचा काळा, आणि असा लिंबू पिळलं तर स्वाद पण त्याला येणार आणि र-, आपला काळा पण होणार नाही. त्याला पाणी तर ना लावायचं नाही आपल्याला, म्हणून मी तसं ठेवलेलं आहे, लिंबू पिळलेलं आहे, पाण्यात नाही ठेवायचं म्हणून. पाण्यात ठेवलं का मग त्याचा, अ, आपला जीवनसत्व असतं ते निघून जातं दुधीचं, म्हणून पाण्यात नाही टाकायचं. तर आता मी एक पळीभर तेल घातलेलं आहे आणि त्याच्यात टाकलेले आहे काजू. पहा आता थोडेसे चार पाच काजू होते, त्याचे दोन पाकळ्या केलेले आहेत आणि ते टाकलेले आहेत त्याच्यात. ते काजू छान फ्राय करून घ्यायचे आपल्याला. अगदी हेल्दी रेसिपी म्हटलं ना तरी चालेल, खूप हेल्दी रेसिपी आहे. मुलांना पोटात गेलंच पाहिजे हे सर्व जिन्नस. तर पहा तुम्ही काय बनणार आहे, पण ते दुधीपासून एकदम खमंग रुचकर, अ, रेसिपी बनणार आहे ती. तर हे दुधी हे काढून घेतलं. आता मी थोडेसे माझ्याकडे अर्धी वाटी शेंगदाणे होते ते टाकलेले आहे त्याच्यात. तर तसं म्हटलं तर काजू आणि शेंगदाणे एकमेकाचे भाऊच असतात.
तर मी आता हे घे घेतलेले आहे, काजू भाजून झालेले आहे, तर शेंगदाणे पण घेते. आणि या रेसिपीत हे दोन्ही वस्तू छान लागतात हां, खूप छा खमंग लागतात, असं मस्त वाटतं एकदम ती रेसिपी खायलाच. तर हे जरा भाजून झालेलेच आहे बा, अगदी काळं करायचं नाही, अशाच पद्धतीने भाजायचं. तर मी काढून घेते. तर छान त्याला म्हणजे असं फुगून आलेले आहेत ते शेंगदाणे. तर हे पहा, आता हे बाजूला झालं. तेच आता पळीभर तेलातच आपल्याला सगळं काय करायचं आहे. आता मी टाकते मोहरी. मोहरी छान फुलली का लगेच जिरं टाकायचं. जिरं पण फुलत आली का बघा, आता फुलत आलेलं आहे. कढीपत्ता दिला टाकून. आणि चार मिरच्या होत्या, चार तीन चार मिरच्या होत्या माझ्याकडं, त्या टाकल्या. लसणाच्या अख्ख्या कांड्या टाकलेल्या आहेत पहा, त्याला बारीक केलं नाही बिलकुल, अख्ख्या कांड्या टाकलेल्या आहेत. असं घ्यायचं, छान असं हलवायचं मात्र मस्त. ह्या रेसिपीला सुगंध फार येणार आहे, छान बनणार आहे ही रेसिपी, तर नक्कीच पहा. आणि दुधी क टाकण टाकले त्याच्यात दुधी आहे हे कोणालाच माहीत पडणार नाही. आणि मग नंतर खाल्ल्यावर सांगाल तर तुम्ही म्हणसाल अरे बापरे रोजच बनवा ह्या दुधीचं. कोथिंबीर टाकलेली आहे चांगली अर्धी मूठ अशी. आता इथे मी गाजर घे होतं माझ्याकडं एक तुकडा, त्याचा बारीक असे लांबडे लांबडे काप केलेले आहेत ते टाकलेले आहेत. हे बघा, आणखीन एक मिरची टाकलेली आहे मी, म्हणजे तिखटाला चार मिरच्या घातलेल्या आहेत मी. आता हा दुधी बघा जरा पण काळा पडला नाही ना, चांगला पाच दहा मिनटं बाजूला होता तो, काळा बिलकुल पडला नाही. हा दुधी दिला टाकून, हा एकदम छान असं खमंग भाजायचे आपल्याला हे पूर्ण. मिरच्या झालं, गाजर झाले, छान असं खरपूस स्वाद सुटेपर्यंत भाजायचे आपल्याला. मी आता थोडाच करणार आहे ही रेसिपी, मोठी जास्त नाही करणार म्हणून कमी दुधी घेतली आहे. तुम्ही किती पण दुधी घेऊ शकता, भरपूर तुम्हाला हवी तेवढा दुधी घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. हे पहा मस्त. आता हे शेंगदाणे अर्धे टाकणार आहे मी, अर्धे ते तसेच ठेवणार आहे. पहा आता अर्धे टाकले. आता मी पुढे भात शिजवला होता, तांदूळ शिजवले होते आणि एक प्लेट भरून घेतलेले आहेत बघा तांदूळ, बासमती तांदूळ आहेत, प्लेट भरून टाकले घेतले आणि ते टाकलेले त्याच्यात. एक प्लेट पुरेशी आहे आपल्याला, जास्त नाही करायचं आपल्याला, एक प्लेटमध्ये पुरेशी होणार आहे. पहा पांढरे शुभ्र एकदम, जवळजवळ मी ऐंशी टक्के भात शिजवला होता आणि तो उतरून ठेवला होता खाली थंड व्हायला. तो नाही दाखवला का की मोठा व्हिडिओ होईल भात शिजवताना, तुम्हाला दाखवला नाही. हा तांदूळ खूप टेस्टी आहे, खूप बासमती आहे ना, सुगंधित बासमती तांदूळ आहे आणि अख्खा अख्खा लांबडा लांबडा तांदूळ आहे पहा.
तर ह्या रेसिपी ह्या दुधीचा मी बनवणार आहे पुलाव, पांढरा पुलाव. ह्याच्यात मी दुसरा काहीच घालणार नाही, खडे मसाले पण नाही वापरले आपण किंवा काहीच नाही वापरले. पहा फक्त मीठ वापर टाकते आता. ह्याच्यात फक्त गाजर टाकलेले आपण आणि ह्याच्यात मी टाकलेले आहे फक्त मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. म्हणजे कमी सामग्रीत फार उत्तम लागतो तो दुधी टाकलेला आहे. मग तुम्हाला खडे मसाले टाकायचे असले तर टाकू शकता, का की हे मुलांना टिफिनसाठी करणार आहे मी हा, तर मुलांना माहीत पण पडणार नाही का हा पुलाव दुधीचा आहे म्हणून. अशा पद्धतीने करा, तुम्ही नाश्त्यासाठी बी वापरू शकता, हा जेवणासाठी बी वापरू शकता. हा जबरदस्त पुलाव, खूप टेस्ट लागते त्याला, खूप खमंग भात आहे हा, एकदम पुलाव छान पांढरा शुभ्र बनलेला आहे पहा. अगदी तुम्ही अशा पद्धतीने बनवा, कधीच माहिती पडणार नाही दुधीचा असा उपयोग होतो म्हणून. आणि हे दुधी आता आमच्या मुलांना मी गपचीप दे ग असं चुपचाप न माहीत असताना अशा पद्धतीने टिफिनसाठी, स्कूल टिफिनसाठी वगैरे देत असते, तर त्यांना माहीत पण पडत नाही दुधी आहे म्हणून. आणि एकच चमच्यामध्ये पुरा आपली रेसिपी बनलेली आहे तेलात, कमी तेलात फार उत्तम बनतो हा. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने बनवून पहा, नाश्त्यासाठी बी उपयोगी पडणार तुम्हाला, मुलांना टिफिनसाठी किंवा स्वतःला टिफिनसाठी किंवा जेवणाच्या वेळेस उप केला तरी चालेल. हा हलका फुलका एकदम कमी खर्चात उत्तम डिश बनणार आहे, पण हेल्दी पण आहे तेवढीच. मस्त हलवून घेते व्यवस्थितशीर, चांगला दोन मिनिट त्याला हलवून हलवून घ्यायचं, त्याचा असा खमंगपणा उतरला पाहिजे, तो तेल पण त्याच्यात गेलं पाहिजे. तुम्हाला वाटलं थोडंसं साजूक तूप चमचावर टाकायचं म्हटलं ना तरी टाकू शकता. गरमागरम खायचं असलं तर वरून थोडंसं साजूक तूप टाका, फार अप्रतिम लागतो. हे बघा किती कमी तिखट केलेलं आहे, का की मुलांसाठी टिफिनला द्यायचं ना म्हणून. मुलं तर एवढी उड उड्या मारून मारून खातात हा पुलाव जर बनवला तर, अगदी टुनटुना उड्या मारतात आणि खातात का, त्यांना भरपूर आवडतो. अशा पद्धतीने काय हेल्दी पदार्थ करा, आवडेल नक्कीच तुमच्या घरात सर्वांना, त्यांच्या पोटात पण जाईल दुधी. दुधी खाल्ल्याने खूप काही सांगून जाणार आहे तो दुधी, खूप काही शक्ती देणारा दुधी आहे. तर कोथिंबीर जराशी टाकलेली आहे पहा, मस्त असा गरमागरम हा पु पुलाव म्हणा किंवा काही बोलला तरी तुम्ही चालेल, हा देऊ शकता. आता मी काढून दाखवते पहा, रंग फार सुंदर दिसतो त्याचा, खूप पाहतात ना असं फोटोमध्ये असा दिसतोय, पाहायला गेल्यावर खूप छान रंग दिसतो आणि खमंग दरवळला आहे घरामध्ये त्याचा, एवढा छान खमंगपणा सुटलेला आहे त्याचा. तर तुम्हाला आवडला तर नक्कीच करा हा या पद्धतीने. माझी ही रेसिपी आवडली का तुम्हाला? आवडली असली तर न सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये लिहून पाठवा क आवडला का तुम्हाला दुधीचा हा पुलाव, कसा वाटला, कधी केला नसेल हा अशा पद्धतीने नक्कीच करून पहा.
दुधी किसून घाला आणि करा. तांदळामध्ये दुधी किसून असं दाखवलेलं आहे मी थंबनेल, त्या थंबनेलप्रमाणेच करा. किती सुंदर दिसते पहा, रंग बदलल्यासारखा किती गोड दिसतोय. तर चला मैत्रिणींना, आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट द्या. बाय.